गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे दहा मे. सकाळचं माझं म्हणजे देवपूजा वगैरे झालेली आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर देवपूजा कशी केली ती मी तुम्हाला दाखवते. चला तर मग पाहूया. आमचा जसं हल्ला झाला तसं आपण पाहतोय की आपल्या देशावरती आता दोन चार दिवस झालं चांगलं भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे. तर आपल्या जे सीमेवरती जवान आहेत तर त्यांच्यासाठी आपण आहे ना घरबसल्या प्रार्थना तर नक्कीच करू शकतो. तर खूप दिवस झालं माझ्या डोक्यात विचार, रोज सकाळ संध्याकाळ मी तर करतेच आहे देवापाशी प्रार्थना, एक दहा मिनिटं तरी नामस्मरण करून. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण आपण शेअर करावं. तर लाईव्हला आज आहे ना संध्याकाळच्या इव्हिनिंगच्या टायमिंगला लाईव्हला येऊन मी आहे ना प्रार्थना करणार आहे. तर तुम्हाला पण करायची असेल तर लाईव्हला येऊन सगळ्यांनी मिळून एकीचं करण्यात आणि सगळ्यांनी करण्यात खूप फरक पडतो. तर सगळ्यांनी मिळून आपण आज लाईव्हला करूया प्रार्थना. तर संध्याकाळी ठीक सहा वाजता आपण नामस्मरण करूयात आज. तर खूप असं म्हणजे हल्ल्याच्या बातम्या ते रोज रोज बातमी लावली की आधी तेच युद्धाचं सावट आहे सगळीकडं. तर आपल्या सगळ्या सेनेमधले जे जवान आहेत तर त्यांच्यासाठी आपण आहे ना आज प्रार्थना करूया. आणि हे जे युद्ध चाललंय तर ते प्रत्येक फौजी पत्नीला तर वाटतंय की लवकरात लवकर थांबावं, कारण प्रत्येकाचे जेवढे जे जवान आहेत त्यांच्या सगळ्यांच्या घरामध्ये रात्रंदिवस कोणाला झोपच येत नसणार आहे. आणि मी पण त्या भावना समजू शकते. तर त्यासाठीच म्हटलं की आपण काहीतरी आपल्याकडून केलं पाहिजे. तर प्रत्येकाने काळजी घ्या आपापली आणि त्याचबरोबर नीट स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे आपल्याला या काळामध्ये. तर आणि युद्धामध्ये आपल्या सगळ्या सेनेमधले जे जवान आहेत तर ते एकदम उत्तमरित्या कामगिरी करत आहेत. तर ते पण पाहून म्हणजे अभिमान वाटतोय की आपण भारत देशाचे नागरिक आहोत म्हणून. तर चला तर मग सगळेजण एकत्र येऊयात आणि देशाच्या जवानांसाठी प्रार्थना करूयात.